वीस सप्टेंबर रोजी ईद मिलादुन्नबीच्या झेंडा मिरवणुकीच्या दिवशी शासन आदेशाप्रमाणे सुट्टी जाहीर करावी शेख मुदस्र अहमद इसाग अहमदनगर प्रतिनिधी अहमदनगर जिल्ह्यात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झेंडा मिरवणूक काढण्यात येणार असून या दिवशी शासन आदेशाप्रमाणे सुट्टी जाहीर करण्याच्या मागणीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देताना माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसाग समवेत अयाज बागवा शोएब कुरेशी नासिर सय्यद झाझी साबीर पुढे निवेदनात म्हटले आहे की इस्लाम धर्माचे प्रेषित मिरवणुकीचा मार्ग एकच असल्याने झेंडा मिरवणूक पुढे ढकलून वीस सप्टेंबरला शुक्रवारी रोजी आयोजित करण्यात येणार आहे त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संबंधित जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यात होणाऱ्या मुस्लिम

काढला होता त्याची अंमलबजावणी व्हावी याकरिता आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे व त्यांनी सदर निवेदनाची दखल घेऊन सुट्टी जाहीर करण्याचे आश्वासन दिले आहे माजी नगरसेवक मुदस्फर अहमद इसाक फ्रेंड सर्कल तर्फे ईद जुलूस जुलूसकरिता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले निवेदन हे उल्लेख केला आहे अहमदनगर शहरात शासकीय सुट्टी देण्यात यावी तर साहेबांनी निवेदन घेऊन आम्हाला आश्वासन दिले का आम्ही याच्यावर विचार करू